येवती येथे संत तुकाराम धाम परिसरात पारायण व कीर्तनाचा सप्ताह सुरू. रिसोड तालुक्यातील येवती येथे संत तुकाराम महाराजाच्या मंदिराचे बांधकाम पूर्णत्वास जात आहे. या परिसराला जिजाऊ सृष्टी व संत तुकाराम धाम असे नाव देण्यात आले. येथे विकासाला प्राधान्य देण्यात आले आहे.
तुकाराम महाराज शेवटच्या चरणातून सर्वांना सांगतात, बाबा तुम्हाला परत यावं असं वाटत नसेल काय करा, देव पहा.
या परिसरात नियोजनबद्ध पद्धतीने विकास चालू आहे. रस्त्याचे काम प्रगतीपथावर आहे. यावर्षी दिनांक 14/2/2024 ला पारायणामध्ये पहिल्या पर्वात हरिभक्त पारायण माधवबाबा इंगोले महाराज यांचे संकीर्तन झाले.
तुका म्हणे नोहे परती तुझ्या दर्शने. देवाचं दर्शन ज्याला झालं तो कधी परत जन्माला आला नाही.
सकाळच्या वेळेत गाथा पारायण चालू असते तर सायंकाळी रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत कीर्तनाचे कार्यक्रम नित्य चालू असतात.
आणि ज्यांनी देवाचं दर्शन घेतलं नाही, सर्व विषयाचं दर्शन करत गेला.
सकाळच्या वेळेला सर्व मंडळींना भोजनाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे व रात्रीला सुद्धा भोजन व्यवस्था करण्यात येते.
पुनरपि जननम पुनरपि मरणम, जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये तो अडकला गेला. म्हणून तुकोबाराय तुम्हा मला सर्वांना सांगतात, देवाचं रूप पहा.
याबाबतची माहिती संत तुकाराम धाम जिजाऊ सृष्टी येवती येथील समितीच्या वतीने देण्यात आली आहे.
ज्यांनी रूप पाहिलं त्यांच्या देहाची अवस्था बदलल्या गेली.
INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील.
देहाची अवस्था बदलल्यामुळे परिणाम काय झाला की विदेही अवस्था प्राप्त झाली.
धन्यवाद.
विदेही अवस्था जेव्हा होत असते तेव्हा देवाचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. ज्यांना देवाचं दर्शन होते त्याला परत माघारी येत नाही. बंधनापासून उकलल्या गाठी, देता आली मिठी सावकाश. देवाच्या चरणावर मिठी कोण देऊ शकतो? ज्याच्या डोळ्यामध्ये देवाचं रूप चढलं तोच देवाच्या चरणावर मिठी देत असतो. जनाबाई, नामदेवराय, तुकोबाराय, गोरोबा काका, सावता महाराज, एकनाथ महाराज, तुम्हा आम्हाला ही अवस्था प्राप्त व्हावी म्हणून त्यांचं नाव घ्यावं लागतं. पुण्य.